अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सोपानकाका उत्साहानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. सांगलीचा कुमार आणि बेळगावची स्वरांजली विजेते. खास सप्ताह उत्सवानिमित्त श्री धर्मवीर ग्रुप शिनोळी यांच्या वतीनं सलग चौथ्या वर्षी भव्य तीन गटामध्ये मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाल्या. स्पर्धेचे उद्घाटन माजी सैनिक राजू मनोळकर व उद्योजक दत्ता पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते केतन खांडेकर, मोहन कंस्ट्रक्शन्सचे मालक प्रवीण पाटील, युवा उद्योजक कार्तिक गावडे, प्रशांत पाटील, शिवाजी खांडेकर, विष्णू कराटे, भरमा पाटील उपस्थित होते. स्पर्धेत दोनशेहून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता. भव्य खुल्या गटात सांगलीचा कुमार मदने प्रथम, महादेव कोळेकर द्वितीय आणि ऋतिक वर्मा तृतीय, तर अनुक्रमे अकरा जणांना गौरवण्यात आलं. महिला गटात बेळगावची स्वरांजली बांगडे प्रथम, जान्हवी मोहनगेकर द्वितीय, प्रतीक्षा कुरबर तृतीय व अकरा जणांना गौरवण्यात आलं. तर सोळा वर्षाखालील गटात मोहन पाटील हजगोळी प्रथम, फाल्गुनी पाटील द्वितीय, वेदांत कुपेकर गडहिंग्लज तृतीय अशा अकरा जणांना गौरवण्यात आलं. स्पर्धेच्या सुरुवातीला मयूर खांडेकर यांनी स्वागत केलं, तर प्रास्ताविक गजानन पाटील यांनी केलं. स्पर्धकांना खाऊ धर्मवीर ग्रुपच्या वतीनं देण्यात आलं. विशेष सहकार्य युवा नेते अनिरुद्ध रेडेकर यांच्या केदारी रेडेकर फाउंडेशनमार्फत रुग्णवाहिकेची व प्रथमोपचारची सोय करण्यात आली होती. याप्रसंगी विक्रम खरटे, गौतम पाटील, नितीन पाटील, निलेश खरटे, श्रीधर पाटील, पुंडलिक ओऊळकर, अजय पाटील, रितेश पाटील, गुरुप्रसाद तरवाळ उपस्थित होते. शेवटी आभार अनिकेत बोकमुरकर यांनी मानले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.